भागामध्ये आणि वंचित असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभिनय पाठशाळा सुरू होते. प्राध्यापक देवदत्त पाठक हे मोफत अभिनय कार्यशाळा घेणार आहेत. गरजू आणि वंचितांसाठी पाठक राज्याच्या ग्रामीण भागामध्ये नागरी वस्ती, पाडे, खेडी या ठिकाणी नाट्य आणि अभिनय कला पोहोचावी यासाठी मोफत कार्यशाळा घेतील. गुरुस्कूल गुफांच्या वतीने मोफत कार्यशाळांचं आयोजन केलं जाईल. मागील 10 वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. सोलापूर, बार्शी, मंगळवेढा, नंदुरबार, धुळे, जळगाव, नगर, बीड, ठाणे, मुंबई, तळेगाव, लोणावळा, जुन्नर येथील मागे 10 वर्षांपासून मोफत अभिनय कार्यशाळांचं आयोजन केलं जातं. यंदाही मोफत अभिनय कार्यशाळा घेतल्या जातील आणि नाट्यकला राज्यात तळागाळात पोहोचावी यासाठी या कार्यशाळा घेतल्या जातात. प्राध्यापक देवदत्त पाठक यांच्या नेतृत्वात मिलिंद केळकर, सीमा जोगनदकर, उषा देशपांडे पाठक, नेहा कुलकर्णी, आकाश भूतकर, अक्षदा आलोक हा उपक्रम राबवत आहेत.
Change, change.
आता घरात तुमचा छोटा डॉगी आहे ना, तो तुमच्या शेजारी तुम्हाला त्रास देतोय, पण तुम्हाला टीव्ही बघायचं खायचं,
तो तुमच्या डिशमध्ये तोंड घालतोय.
मोठमोठ्या शहरामध्ये हे सगळं मिळतं, पण छोट्या छोट्या वस्त्या पाड्यांवरती मात्र ह्या गोष्टी पोचू शकत नाही. विशेषतः नाट्यकला पोचणं आणि तिथे ती निर्माण होण्यासाठी तिथल्या लोकांमध्ये ती आवड निर्माण करणं किंवा ज्यांच्यामध्ये आवड आहे त्यांना संधी निर्माण करून देणं, अशा प्रकारची ही एक मोठी मनापासून तयारी केलेली शारीरिक, बौद्धिक आणि आर्थिकसुद्धा त्याच्यामध्ये आमचा फार मोठा तोटा सहन करू नये आम्ही या प्रकारची कार्यशाळा घेतोय.